सध्या चोरी तर चोरी आणि वन सिर चोरी राहुलजींनी मत चोरी उघड केली आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उत्तर देणं सुरू केलं जसे काही हे निवडणूक का आयोगांचे वकील आहे आता तर हद्द झाली यांनी चॅलेंज केलंय आम्हाला आमचं नाव घेऊन की नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊ मी पण चॅलेंज स्वीकारतोय तुम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊन दाखवा आणि एक लक्षात घ्या की सगळं मतदान बॅलेट पेपरवर घ्या आणि तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो तुम्ही एक्कावन टक्के मतं घेऊन दाखवा जर तुमच्यात हिंमत असेल नागपूर महानगरपालिकेमध्ये एक्कावन टक्के टक्के मतं घ्यायची आणि तुम्ही इमानदारीनं जर या निवडणुका जिंकत असाल तर मग होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी आणि बॅलेट पेपर निवडणुकीची तुमची हिंमत आहे का अरे एकीकडे स्थानिक स्वराज्य निवडणूक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटच गायब करायचा निर्णय घेत आहे मग इथेच या संदर्भातली तुमची भूमिका इमानदारीची आहे की मतचोरीची आहे स्पष्ट होते म्हणजे व्हीव्हीपॅट गायब करायचा वेळ जातो म्हणून आणि वरून एक्कावन टक्के मतं घेण्याची भूमिका स्वीकारायची आमचं चॅलेंज आहे चॅलेंज आम्ही स्वीकारला आहे तुम्ही दाखवा घेऊन पण ते सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची हिम्मत करून दाखवा मग लोकांना पटेल सच्चाई काय सत्यता काय